श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवता म्हणून ओळखलं जातं. गणपतीला संकष्टी चतुर्थी समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. संकष्टी चतुर्थी तिथीला गणपतीची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळते. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी तिथी सत्तावीस एप्रिल रोजी आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा तर करायची आहे, पण त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी या अकरा लवंगांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे तुमची मुलं तुमच्या मनासारखी वागायला लागतील, त्याचबरोबर त्यांच्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकट ही सर्व नष्ट होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगतीही होणार आहे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील. जर ते नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल किंवा ते व्यवसाय करत असतील तर त्यांना व्यवसायामध्ये भरभरून यश हे मिळणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. म्हणून प्रत्येक आई जी आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करत असतं, जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनावर कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न आलं नाही पाहिजे. त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळालं पाहिजे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे. जर ते नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं पाहिजे किंवा ते एखादा व्यवसाय करत असतील तर त्या व्यवसायामध्ये त्यांना भरभरून यश मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. तुम्ही पाहिलं असेल, लहान मुलं आहेत ती वारंवार चिडचिड करतात, कटकटी करतात, आजारी पडतात, त्यांना केलेला अभ्यास हा लक्षात राहत नाही किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही. बऱ्याचदा मुलांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या मुलांमध्ये दो असणाऱ्या दोषांमुळे. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणाऱ्या दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळते स्म असते. म्हणून प्रत्येक आईने हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुलाकरता करू शकतो आणि हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात.
तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्याला जे आहे देवपूजाही करून घ्यायची. सगळ्यात पहिला देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची. गणपती बाप्पांना आपल्याला तामणामध्ये घ्यायचं आणि त्यांच्यावर अकरा पळी ज जलाभिषेक करायचा. प्रत्येक पळी जे आपण पाणी अर्पण करणार आहेत तेव्हा आपल्याला ओम श्री विघ्न हरताय नमः, ओम श्री विघ्न हरताय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा पळी पाणी अर्पण करायचं आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना आपल्याला प्यायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला व्यवस्थित पुसून घ्यायचं, पुन्हा त्यांच्या स्थानावर त्या ठेवायचं आहे त्यांना. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचं. जसं की गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहेत, त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्याचबरोबर त्यांना मोदक अतिशय प्रिय आहे. मोदक नाही बनवू शकले तर गुळ खोबऱ्याचं तुम्हाला नैवेद्य हा ठेवायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजा ही करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला जे अकरा अखंड लवंगा घ्यायची आहेत. ह्या लवंगा ज्या आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठे तुटलेल्या, फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. तर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे आणि ह्या लवंगा ज्या आहेत त्या आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला पकडायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर एक वेळा आपल्याला फलश्रुतीचं सुद्धा पठण हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून ह्या लवंगा ज्या त्या गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायच्या आहेत. अशा रीतीने हा उपाय करायचा. त्यानंतर आपल्याला ह्याच्यातली एक लवंग उचलायची आणि ती आपल्या मुलांना खाऊ घालायची. आता तुमचा एक मुलगा असेल तर तुम्हाला अकराच लवंगा घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला अकरा अकरा अशा दोन वेळा लवंगा ह्या घ्यायच्या आहेत आणि त्या दोन्ही वेळेला आपल्याला अकरा वेळा अथर्व शीर्षमची सेवा ही प्रत्येक दोन्ही अकरा अकरा लवंगांवर करायची आहे. आता बरेच जण सांगतील की आमची मुलं लहान आहेत, ती लवंगा खाऊ शकत नाही, तर मग तुम्ही एखादा पदार्थ बनवा आणि त्याच्यामध्ये त्या लवंगा टाकून तुम्ही त्यांना खायला दिलं पावडर बनवून तरीही चालणार आहे. आता शनिवारपासून तुम्ही हा उपाय सुरू केल्यावर सलग अकरा दिवस तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा. पुन्हा रविवारी सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यातली एक लवंग आपल्या हातामध्ये घ्यायची आहे, एक वेळा अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि ती लवंग जी आहे ती आपल्या मुलांना आपल्याला खाऊ घालायची आहे. असं दररोज तुम्हाला एक एक लवंग आपल्या हातामध्ये घ्यायची आहे, त्या लवंगावर अथर्व शीर्षमची सेवा करायची आहे आणि आपल्या मुलांना खायला द्यायची आहे. तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या मुलांमध्ये चमत्कारिक बदल हा घडलेला आहे. जर ते अभ्यास करत नसतील तर ते अभ्यास करायला लागतील, जर ते म्हणजे तुमचं ऐकत नसतील, तुमच्या म्हणण्याप्रमाणे वागत नसतील तर ते वागायला लागले असतील. मुलांचे प्रत्येक दोष, संकट, विघ्नही नष्ट होऊन त्यांच्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण होईल. स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.